लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा दुसरा टप्पा निवडणूक प्रचार हा अंतिम टप्प्यात आला असून आज रोजी सायंकाळी महायुतीचे हिंगोली लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ त्यांचे चिरंजीव शिवराज कदम कोहळीकर यांच्या उपस्थितीत हदगाव शहरात महायुतीचे घटक पक्ष प्रमुख कार्यकर्ते तसेच पदाधिकारी यांनी शहरातील बाजारपेठेत कोहळीकर यांच्या जाहीरनामाचे पत्रक वाटप करत मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी शिवराज बाबुराव कदम यांच्यासह रणजित लकडे, शरद पाटील हरडपकर, संतोष पिसाळ, बालाजी सूर्यवंशी, शिवराज तावडे, प्रशांत तंत्रे, मारुतराव देशमुख, साई बाबुळकर, बालाजी ढोरे, सोनू दुर्गे, दिनेश सूर्यवंशी, ज्ञानेश्वर लकडे, पंकज खंदारे, मिलिंद पायकराव, विनोद गणमुखे, भाजपा तालुकाध्यक्ष तातेराव वाकोडे पाटील, बाळू पंडितराव देशमुख, देवराव चव्हाण यांच्यासह महायुतीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिरीष भाऊ, शिरीष भाऊ, एक साईडला या जरा. या.
चला या.
शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, रासपा, महायुतीचे.
भैया, ये ध्यान में रखो, देश की सुरक्षा के लिए अपने को वोट करना है, वही बोला वो जरूरी है.
प्रगती केली होय आमच्या ठाणे.
वैजनाथ, व्हिडिओ छान काढ बाबा.
ओके.
हो तावडे.
रासपा महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात असू द्या, ही लढाई जनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे. त्यामुळे हिंगोलीकरांना.
राम राम.